पावसाचे माहेरघर असलेल्या कास पठारावर सकाळी 7च्या सुमारास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन पोहोचतात. तेथून त्या पठारावरून चालत कास पठाराच्या कुशीत वसलेल्या कुसुंबीमुरा गावाकडे पायी जाण्याचा निर्णय घेतात. अशातच पावसाचा जोर प्रचंड वाढतो. नाईलाजास्तव CEO मॅडम यांना पायी जाण्याचा निर्णय बदलावा लागतो. तेथून अंधारी कोळघर सह्याद्री नगर मार्गे धोधो पावसात त्या कुसुंबीमुरा गावात पोहोचतात. त्यांचा हा दुर्गम भागातील दौरा गावच्या समस्या सोडविण्यासाठी दिशादर्शक ठरला आहे. कुसुंबीमुरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस भेट देऊन त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कुसुंबीमुरा या दुर्गम शाळेत कुस्तीचे अत्याधुनिक मॅट असून मॅटवर विद्यार्थ्यांच्या कुस्तीचे डावही त्यांनी पाहिले. कुस्ती खेळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कुठे चांगली मार्गदर्शक व्यवस्था करता येईल का याची चाचपणीही त्यांनी यावेळी केली.
काहीच करू शकत नाही.
विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक करत गोपाळ काल्याच्या मुहूर्तावर विद्यार्थ्यांनी बांधलेल्या दहीहंडी फोडण्याचा आनंदही CEO नागराजन यांनी विद्यार्थ्यांसोबत घेतला.
पूर्ण जो गुणवत्ता आहे, शिक्षकवर अवलंबून आहे आणि त्यांना जो स्थानिक सपोर्ट जो आहे, जो ग्रामपंचायत देते, जो सरपंच ते देऊ शकतो, जो ग्रामसेवक जे देऊ शकतो, स्थानिक लोक जे देऊ शकतात, तेच सगळ्यात मोठा जो तुमचा डिफरन्स आहे, मोठा इम्पॅक्ट जे आहे, त्याचं कारण ते याचं उदाहरण मी आपल्या कुसुंबी शाळा दिसतंय.
त्यावेळी त्यांनी सांगितले की कुसुंबीमुरा शाळा स्मार्ट शाळा करण्यासाठीचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवावा. आखाडे वस्ती येथील विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी रस्ता नसल्याने त्यांच्यासाठी सोयीचा रस्ता करण्यासाठीचा प्रस्ताव सादर करावा. अंगणवाडीसाठीही नवीन इमारत देण्याबाबत प्रयत्न करू आदींसह गावातील इतर समस्यांचा आढावा घेतला. यावेळी ग्रामस्थ ज्ञानेश्वर आखाडे यांनी CEO मॅडम यांच्या समोर गावातील विविध विकास कामांबाबत म्हणणे मांडले.
खूप छान वाटलं इथे येऊन आणि तुम्हाला सगळ्यांचा अभिवादन. भाऊ संबंध चालू याच्यात
तसेच कुसुंबीमुरा दुर्गम वस्ती असल्याने विभक्त ग्रामपंचायत करून मिळावी अशी मागणी केली. त्यांच्या या दौऱ्यात यावेळी गटविकास अधिकारी निलेश पाटील, गटशिक्षणाधिकारी संजय धुमाळ, विस्तार अधिकारी आरटी दळवी, सरपंच मारुती चिकणे आदींसह जावली तालुक्यातील केंद्रप्रमुख मुख्याध्यापक Vinayak चोट आदींसह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
डिस्कशन असेल तुमच्यामध्ये परब परब UKG हिंदी के एक केजीचा
VENNAMAI NEWS, Kusumbimura, तालुका Jawali.
3 वर्ष मुले असतात मागे राहिले, माहित नसताना असं नाही की माहित असतं.
अभ्यास केला होता. कोणाचा अभ्यास? जे एकदम श्रीमंत लोक आहेत, खूप यशस्वी लोक आहेत, जे एकदम सक्सेसफुल लोक आहेत, त्याचा अभ्यास केला होता. त्यानंतर त्याचा असं कन्क्लुजन आला की जे लोक सकाळी 5 वाजता जगणारे जे लोक आहेत त्यांना दररोजही 5 तास एक्स्ट्रा भेटत आहेत. 5 तास ते पूर्ण प्रोडक्टिव्ह काम करू शकतात, विकसित काम करू शकतात आणि ते नक्की सक्सेसफुल असतात. ठीक आहे. तर 5 AM क्लबमध्ये कोण लोक असतात? हा, जे फाय, हा, आणि ते कशा असतात? सक्सेसफुल काय बोलतात? यशस्वी. यशस्वी लोक जे आहेत 5 वाजता जगतात असं लिहिलं आहे. तुम्ही लोक यशस्वी व्हायचं तुम्हाला? मग किती वाजता उठावं लागेल? मग या इथे, तुम्हाला देते. कोण आहे 5 वाजता कोण उठतात सांगा? हा, या मुली.